ठाण्यात राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी गुजराती दुकानदाराला मारहाण केली होती. या घटनेचा व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला होता. या घटनेचा तीव्र निषेध करत आज संपूर्ण मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकाने बंद ठेवत आपला संताप व्यक्त केला. तसेच या मारहाण केल्यावरून या व्यापाऱ्यांनी मार्च देखील काढलाय. मात्र हा मोर्चा व्यापाऱ्यांचा नसून भारतीय जनता पक्षाचा आरोप मनसेने केला आहे. या संदर्भात मनसे नेते संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांनी भाजपा विरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे. सदरील प्रकरणात मनसे कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्याला मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. मात्र त्याआधी तो व्यापारी काय म्हणाला ते समोर आलेले नाही. त्या व्यापाऱ्याने मजुरीची मुजोरीची भाषा केली आहे, त्यामुळे त्याला आधी हात जोडून विनंती केली, नंतर हात सोडून विनंती केली असल्याचं मनसे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. मराठी भाषेचा कोणत्याही प्रकारचा अपमान सहन करणार नसल्याचंही संदीप देशपांडे यांनी म्हटले आहे. मराठीचा अपमान केला तर कानाखाली पडणारच अशी प्रतिक्रिया देशपांडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.